जुन्या वादाचा वचपा काढण्यासाठी युवकाला पार्टीसाठी नेऊन तलवारीने सपासप वार करण्यासह दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना दहा जुलै रोजी मुलकीतील ईश्वरनगर परिसरातील जंगलात घडली. शुक्रवारी युवकाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला असून एलसीबीने मुख्य मारेकऱ्यासह चार जणांना ताब्यात घेतले. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. रोहिल भानुदास भानावत, राहणार बेले लेआउट, जाम रोड, यवतमाळ असे मृतकाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतले. मृतकाने मुख्य मारेकरी वैभवला नवरात्रोत्सव दरम्यान तसेच तीन महिन्यांपूर्वी मारहाण केली होती. मृतकाने सलग दोनदा मारहाण केल्याने वैभवच्या मनात प्रचंड राग होता. याच मारहाणीचा वचपा काढण्यासाठी वैभवने युवकाच्या खुनाचा कट रचला. त्यानुसार दहा जुलै रोजी मृतकाला मुलकीतील ईश्वरनगर परिसरातील हनुमान मंदिरालगतच्या बाजूच्या जंगलात मित्रासह पार्टीसाठी नेले. या ठिकाणी मृतकाला दारू पाजून तलवारीने सपासप वार केले. तसेच दगडाने ठेचून चेहरा विद्रूप करीत निर्घृण हत्या केली. वैभवच्या खुनाला मूर्तरूप दिल्यानंतर गुन्ह्यात वापरलेले शस्त्र आणि मृतदेह तेथेच सोडून वैभव मित्रांसह घटनास्थळावरून पसार झाला. मृतक रोहितचा दोन दिवसांपासून जंगलात मृतदेह पडून होता. दरम्यान शुक्रवारी सकाळी एलसीबीला खुनाची माहिती मिळाली. त्यानंतर अवधूतवाडी पोलिसांसह एलसीबी पथकाने घटनास्थळ गाठले. यावेळी कुजलेल्या अवस्थेत युवकाचा मृतदेह आढळून आला. सुरुवातीला मृतकाची ओळख पटविण्यात आली. नातेवाईकांनी कपड्यांवरून सदर मृतदेह रोहितचाच असल्याचे सांगितले. त्यानंतर काही तासातच मुख्य मारेकऱ्यासह अन्य तीन संशयितांना एलसीबीने ताब्यात घेतले. जुन्या वादातून रोहितचा खून केल्याची कबुली मुख्य मारेकऱ्यांनी दिल्यानंतर या गुन्ह्याचा उलगडा झाला. याबाबत अवधूतवाडी पोलीस ठाण्यात राहुल भानुदास भानावत यांनी तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी खुनासह विविध कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहे.